महिला अत्याचार, महिलेवरती होणारे अन्याय अशा विविध घटना आपण आजपर्यंत ऐकत आलेलो आहोत. महिलांच्या बाबतीमध्ये होणाऱ्या अत्याचारावरती पोलीस प्रशासन असेल, समाज असेल, हा त्या अन्यायाविरुद्ध पेटून उठतो किंवा त्या अन्यायाविरुद्ध आपले प्रश्न मांडतो आणि तो त्या अन्यायाविरुद्ध लढायला सुरुवात होतो. मात्र अशामध्ये महिला अत्याचार हा विषय खूप मागे पडलेला आहे. कारण आपण आता बघत आहोत की महिला अत्याचाराच्या घटना आता कमी होत आहेत, मात्र पुरुषावर होणारे अत्याचार हे प्रमाण आता वाढत आहे. आपण आहोत मातोरी या गावामध्ये आणि याच गावामध्ये असं एक प्रकरण समोर आलं आहे की एका पुरुषावरती या ठिकाणी अन्याय अत्याचार झाला आहे. तो नेमका अन्याय अत्याचार काय आहे हेच जाणून घेण्यासाठी आपण इथपर्यंत आलेलो आहोत आणि आपण त्यांच्याच तोंडून हा झालेला सर्व प्रकार ऐकणार आहोत. दादा, काय नाव आहे आपलं?
माझं नाव दिलीप नानासाहेब जरांगे.
बरं, नेमकं काय प्रकरण आहे, तुमच्यासोबत काय झालं आहे, ह्याच्याबद्दल थोडीशी माहिती द्या.
प्रकरण असं आहे की कौटुंबिक हिंसाचार प्रकरणाचा गैरवापर करून पत्नीला हाताशी धरून मला व माझ्या मुलांना न्यायापासून वंचित ठेवलेलं आहे आणि माझं जीवन पूर्ण म्हणजे जीवन जगणं हे विस्कळीत केलेलं आहे. त्या ठिकाणी आज मुलांचं शिक्षण असेल, त्यांच्या खाण्यापिण्याची सोय असेल किंवा माझं आर्थिक उत्पन्नाचं जे काय त्यांना घट असेल, यापासून मला सगळ्या गोष्टीपासून मला वंचित ठेवलेलं आहे.
बरं, मला एक सांगा, आज तुमची पत्नी तुमच्यासोबत राहते की नाही राहत?
पत्नी माझ्यासोबत राहत नाहीये. ती कुठं राहते, काय करते याची मी सर्व नातेवाईकांकडे मी माहिती विचारली असता, मध्यस्थांच्या हातून माहिती विचारली असता त्या ठिकाणी मला म्हणजे कुठलीच माहिती देण्यात आलेली नाही. म्हणून मी संबंधित पोलीस स्टेशन चकलांबा येथे जाऊन माझ्यावर होणाऱ्या अन्यायाची मी त्यांना तक्रार नोंद करण्यासाठी मी बोलत असताना त्यांनी देखील माझी तक्रार नोंद करून घेण्यास टाळाटाळ करून मला हाणमार केली.
म्हणजे चकलांबा पोलिसांनी तुमच्यासोबत हाणमार केली, तुमची तक्रार दाखल केली नाही, असं तुमचं म्हणणं आहे का?
हो, माझं म्हणजे 100% तसं म्हणणं आहे. कारण ते माझी कुठल्याच प्रकारे म्हणजे तक्रार नोंद करून न घेता, माझी कोणतीच म्हणजे बाजू ऐकून न घेता मला मारहाण करून शिवीगाळ करतात आणि तू आम्हाला पगार देतो का, तू का आमचा मालक आहेस का, आणि आम्ही तुझी काहीच तक्रार नोंद करून घेणार नाही आणि हा ही महिलेवर दिलेला ते अधिकार आहे, ती ती कुठं पण राहीन, काय पण करीन, हे मुलं तुझे येतं, तू तुझे सांभाळ आणि हे त्यांची कर्तबगारी हे वडिलांचीच असते सांभाळण्याची, असं हे तिचे नातेवाईक मला सांगत होते. आणि ते पोलिसांच्या पण तोंडून मला तेच शब्द ऐकायला वारंवार मिळत असल्यामुळं मुलांवर आणि माझ्यावर ही छळ होत आहे ते मला म्हणजे आजपर्यंत मी सहन करीत आलोय. आता यापुढे मला ह्या म्हणजे गोष्टीचं मला कुठलंच मला सहन होत नसून माझी मानसिकता पूर्णपणे जीवन जगण्याची यांनी ढासळून टाकलेली आहे आणि मुलांचं पण जीवन म्हणजे हे विस्कळीत झालेलं आहे. त्यामुळे माझं आता हा लढा कायम मी चालूच ठेवणार आणि न्याय मिळवून घेणार.
बरं, मला एक सांगा. मला एक सांगा, तुम्ही चकलांबा पोलिसांनी तुमच्या तक्रारीची दखल घेतली नाही किंवा ती लिहून घेतली नाही, मग तुम्ही वरिष्ठ अधिकारी जे पोलीस अधिकारी आहेत त्यांच्याकडे तुम्ही गेलो होतात का किंवा त्यासाठी काही प्रयत्न केले होते का?
मी संबंधित पोलीस स्टेशन चे मेन कार्यालय SP office Beed या ठिकाणी पण मी अनेक वेळा मी तक्रारी दिलेल्या आहेत, तसे मी अर्ज देखील केलेले आहेत. अजून DYSP साहेब गेवराई या ठिकाणी सुद्धा मी तक्रारी दिलेल्या आहेत आणि त्याच्या माझ्या पत्नीच्या तिकडचे ते पाचोड पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी सुद्धा मी तक्रारी दिलेल्या असून हे फक्त मला त्यांच्याकडे तक्रार दिली की त्यांच्या पोलीस स्टेशनला जाऊन भेटा, यांच्याकडे तक्रार दिली की तुम्ही तुमच्या तिकडच्या वरिष्ठांना जाऊन भेटा, असंच माझा म्हणजे वेळ काढूपणा करून मला म्हणजे फक्त माझं आजपर्यंत त्यांनी मला कुठल्याच कागदपत्राची प्रोसेस न करता मला माझे अर्जाची रितसर चौकशी न करता मला चुकीचे अहवाल तयार करून व चुकीच्या माझ्याविषयी बातम्या तयार करून किंवा चुकीचे रिपोर्ट तयार करून मला कसं बदनाम करता येईल हे सातत्याने मी तेच पाहत आलेलो आहे आजपर्यंत. आणि माझ्याकडे उत्पन्नाचं साधन नसल्यामुळे मला हे मुलांचं जीवन जगण्यासाठी कामाला जावं लागतंय आणि कामाला जाण्यासाठी मला मजुरीला जाण्यासाठी माझ्याकडे स्वयंपाक करणं असेल, कपडे धुणे असतील, सगळ्या मुलांचं त्यांच्या आंघोळ्या असतील, त्यांचं संगोपन असेल, या ठिकाणी कुठलाच माझ्या घरा आजूबाजूला शेजारी कोणीच नसल्यामुळे मला कामाला जाणं पण शक्य होत नाही. या मुलांचं शैक्षणिक शिक्षणाची बाजू जर सांगायला गेलो तर त्यांचं शिक्षण हे पूर्णतः फक्त वेळेवर डब्बा न होत नसल्याच्या कारणावरून त्यांचं शिक्षण पूर्णपणे थांबलेलं आहे. आणि माझीही या सगळ्या लोकांच्या दबावामुळे माझी मानसिकता बरोबर नसल्यामुळे मला ते वेळेत डब्बा करणं हे शक्य होत नाही, म्हणून त्यांचं शिक्षण सध्या थांबलेलं आहे.
बरं, मला एक सांगा, नेमकं आज तुम्ही सांगताय की चकलांबा पोलीस स्टेशन असेल, DYSP असतील गेवराईचे किंवा SP साहेब असतील किंवा कलेक्टर साहेब, इथपर्यंत तुम्ही अर्ज केलेले आहेत, तुमची बाजू मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे, काय नेमकी मागणी आहे की काय प्रशासनाने काय केलं पाहिजे, SP साहेबांनी या प्रकरणाकडे लक्ष कसं दिलं पाहिजे आणि शेवटची तुमची म्हणजे नेमकी इच्छा आहे काय हे सुद्धा सांगा.
गाव पातळीवर लग्न जमवणारे मध्यस्थी असतील किंवा पत्नीचे नातेवाईक असतील किंवा वरिष्ठ नातेवाईक असतील किंवा पोलीस प्रशासन असेल किंवा सर्व अधिकारी पदाधिकारी यांनी रीतसर चौकशी करून न्याय जर मला नाही दिला तर संबंधित पत्नीचे नातेवाईक व माझ्या गावातील काही नातेवाईक या सर्व नातेवाईकांपासून माझ्या जीवितास, मला व माझ्या मुलांच्या जीवितास धोका आहे. त्यासाठी मी रीतसर तक्रार यासमोर सांगत आहे. याची दखल प्रशासनाने घेऊन माझ्यावर होणारा अन्याय थांबवावा अशी माझी प्रशासकीय अधिकारी व वरिष्ठ अधिकारी यांना मानाची संपूर्ण नम्र विनंती.
लग्न जमवताना जे नातेवाईक, जे पाहुणे रावळे होते ते सुद्धा आज या जरांगे दादांच्या पत्नीसोबतचा जो वाद निर्माण झालेला आहे त्या वादानंतर त्यांना साथ देत नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. आपण आहोत मातोरी या गावामध्ये. महिला अत्याचारांचे अनेक मुद्दे आपण ऐकलेले आहेत, अनेक प्रश्न आपण बघितलेले आहेत. मातोरीमध्ये हे दिलीप जरांगे दादा यांचं आज आपण ऐकलेलं आहे. 4 मुलं आहेत, 2 मुलं पत्नी घेऊन गेलेली आहे, 2 लहान मुलांचा सांभाळ हे करतायत असं त्यांनी आपल्याला सांगितलंय. पण कुटुंब गावाच्या लांब राहतंय, इथे त्या मुलांना घरी सोडता येत नाही आणि जगवायचं म्हटल्यानंतर कामालाही जाता येत नाही, अशी अवस्था सध्या या दिलीप जरांगे दादांची आपण ऐकलेली आहे. यांनी अनेक ठिकाणी म्हणजे चकलांबा पोलीस स्टेशन असेल, DYSP Georai असतील किंवा बीडचे SP असतील यांच्यापर्यंत जाऊन आपली फिर्याद मांडलेली आहे. आता नेमकं हे प्रकरण बघून बीड जिल्ह्याचे SP जे आहेत नवनीत कावत असतील किंवा गेवराईचे DYSP असतील किंवा चकलांबा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हे असतील, हे नेमकं या प्रकरणाकडे आता कसं बघतायत आणि या दादांना न्याय नेमका कसं देत आहे हे सुद्धा आता बघणं गरजेचं आहे. News 23 Express साठी कॅमेरामन गुड्डू सवाई सोबत महादेव सवाई. धन्यवाद.